Audio Jungle.
पुसद येथे आदिवासी आरक्षण उलगुलान मोर्चा. तालुक्यातील संपूर्ण आदिवासी बांधव उतरला रस्त्यावर. मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद येथील सकल आदिवासी बांधवांच्या वतीने आदिवासी आरक्षण उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. हा मोर्चा जुनी जिनिंग प्रेस बसस्टँडजवळील पाण्याच्या टाकीपासून महात्मा फुले चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सुभाषचंद्र बोस चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मुखरे चौक ते यशवंत रंगमंदिरपर्यंत आणि त्यानंतर मोर्चाचे रूपांतर सभेत झालेले आहे. सकल आदिवासी समाजाच्या वतीने विविध मागण्यासाठी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम साहेब, आर्णीचे आमदार राजू तोडसाम साहेब, कळमनुरीचे माजी आमदार संतोष टारफे साहेब व सेवानिवृत्त समाज कल्याण आयुक्त माधवराव वैद्य, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष आरतीताई फुफाटे, सुरेश धनवे, गणपत गव्हाळे, देवीदास मोहकर व सर्व आदिवासी समाजाचे पदाधिकारी, पुरुष, महिला, युवक, युवती आपल्या आरक्षणाच्या रक्षणार्थ रस्त्यावर उतरले होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आदिवासी आरक्षण उलगुलान मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे आणि या मोर्चाला तालुक्यातील मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या मोर्चाला आले उपस्थित झालेले आहे. एकंदरीत पाहता हा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि याच आरक्षणाला घेऊन आज सर्व संघर्ष या ठिकाणी सुरू आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
आपला जास्त काही वेळ घेणार नाही, मला माहित आहे. रखरखत्या उन्हामध्ये माझ्या माता भगिनी आणि संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी आहे. परंतु भावांनो, एक गोष्ट लक्षात घेतलं पाहिजे, युद्धाला सुरुवात केल्यानंतर आपण अर्धा युद्ध रस्त्यावर सोडून बाहेर जाता येणार नाही. थोडस कळ आपण सहन केलं पाहिजे, एवढं सुरुवातीला तुम्हाला विनंती करतो.
महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुमच्या आमच्या मनामध्ये भीतीचं सावट या ठिकाणी सुरू झालेलं आहे, त्या संदर्भामध्ये तुमचं आमचं संविधानिक असणारा आरक्षणाला धोका निर्माण झाला म्हणून आरक्षण बचावाचा असणारा आंदोलन आपण सबंध राज्यभरामध्ये सुरू केलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून आज पुसद या शहरामध्ये ज्यांच्याकडे अठरा ते एकोणीस वर्ष या राज्याचं नेतृत्व होतं, त्यांच्याच या कर्मभूमीमध्ये आपण हा आरक्षण बचावाचा एल्गार मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने तुमचे आमचे सगळ्यांचे दैवत, तुमच्या आमच्या सगळ्यांचे असणारे उद्धारकर्ते महापुरुष रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज.
तीस पंचवीस रोजी आदिवासी आरक्षण बचाव समाज बांधवाच्या उलगुलान मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चा महाव, किनवट, नांदेड, इकडे हिंगोली, वाशिम इथून बरेचसे पुरुष मंडळी आणि महिला मंडळी याला मोर्चाला सहभागी झाली. आणि मला एक आनंदाने सांगायचं वाटतंय की हा मोर्चा जो निघाला अतिशय उत्स्फूर्त तीस हजार समाज बांधवाचा होता. जवळजवळ सव्वा लाख लोक लोक महिलांमध्ये सहभागी होता. आणि आपल्याला माहित आहे की जिल्ह्या जिल्ह्या आदिवासीचं आरक्षण घेण्यासाठी लोक मागणी करत आहे. ज्या लोकांचा काही अधिकार सुद्धा नाही, अधिकार नाही, ते लोक सुद्धा आदिवासीमध्ये टाका म्हणून आरक्षण मागतायत. आणि त्यांचे जे काही आमदार असतील ते सुद्धा करतात. मंत्री सुद्धा आमचा जे इथले जे आदिवासी मंत्री आहेत इंद्रनील नाईक, ते मंत्री पदावर असताना आरक्षण मागायला मग मी राजीनामा देतो असं म्हणतात. शासनामध्ये असं बोलता येत नसतं. शासनामध्ये पहिले त्यांनी राजीनामा द्यावा, नंतर त्यांनी काय जे असेल त्या समाजाच्या मागणी मान्य मागणी मागणी मान्य मागाव्या. परंतु शासनाचा माणूस जर असा बोलत असेल तर इतर जनतेचं काय? या आदिवासी समाजाच्या आमच्या समाजामध्ये जवळजवळ पंचेचाळीस पंचेचाळीस जाती आहे, त्याच्यासाठी सात टक्के रिझर्वेशन महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हे जर लोक आले, घुसखोरी जर केली तर आदिवासी समाज मागे राहून जाईल, तो पुढे जाऊ शकणार नाही. पुन्हा त्यांनी दुसरी शक्कल केली, आम्हाला ब मध्ये द्या किंवा अ मध्ये द्या, क मध्ये द्या. म्हणजे नंतर जसं अ ब क इंटरचेंजेबल आहे तो, त्याच्यामध्ये ते पुन्हा म्हणणार की आम्हाला इकडे इंटरचेंजेबल करा. एखादा माणूस जर तिकडे जर क्वालिफाईड नसेल तर आम्हाला इकडे देऊन टाका. आणि सर्वात महत्वाचा मुद्दा, राजकारणामध्ये यांना राजकारणामध्ये ज्याचा जास्त फायदा घ्यायचा आहे की जेणेकरून सगळ्या जिल्हा परिषद सदस्य त्यांचेच असावे, बाकी विधानसभा त्यांनीच लढावी. आता या जिल्हे या तालुक्यामध्ये जवळजवळ आमचा समाज पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर हजार मतदान आमचं आहे. त्याच्यानंतर बंजारी समाजाचं मतदान आहे सत्तर हजार. तरी आदिवासीला इथे आतापर्यंत एकदाही न्याय मिळाला नाही, आम्हाला याची सुद्धा दिली नाही आहे. म्हणजे हा आदिवासीवर खरा अन्याय आहे. आमचे त्यावेळेस यावेळेस त्यावेळेस आमचे तडसे साहेब होते, वंजारे साहेब होते, त्यांना ते एम एल सी देऊ शकले असते, परंतु तसं केलं नाहीये. कारण त्यांना निव्वळ आमच्या समाजाचा फायदा घ्यायचा आहे आणि या फायद्यापोटी ते असं कुठल्याही आम्हाला शासनाला बेनिफिट देत नाही. म्हणून शासनाला आम्हाला दाखवून देत आहे की जे आमचं मूळ अधिवेशन म्हणजे रिझर्वेशन आहे, या मूळ अधिवेशन रिझर्वेशनमध्ये कोणाला घुसखोरी करण्यात करून देण्यात येऊ नये. जर त्यांनी काही केलं, घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला, आपल्याला माहित आहे की हे लोक वरच्या लेवलला मंत्रिमंडळामध्ये त्यांचे मोठ्या प्रमाणात लोक आहे, आमचे पण आहे पंचवीस सव्वीस आमदार आहे, आमच्या सामने सुद्धा याच्यामध्ये भाग घेतलेला आहे की हे होता कामा नये. जर त्यांनी असं काही करण्याचा प्रयत्न केला आणि डॉक्टर साहेब आंबेडकरांनी घटना दिली, त्या घटनेत संविधान दिलेलं आहे. संविधान एकदा लागू झालं आपल्याकडे पन्नास एकोणपन्नास आपल्याला प्रसिद्ध केलं, पन्नास लागू झालं, त्यामुळे कुठले गॅजेट आणि कुठले काही जी आर त्याला लागू होत नसतं. बाबासाहेबांचं संविधान हा आमचं कवच आहे. त्या कवचला कोणी धोका धक्का लावत असेल आणि त्याला छेडछाड करत असेल तर त्याला पुढच्या इलेक्शनमध्ये आम्ही दाखवून देऊ आणि आमचा पूर्ण आदिवासी समाज बांधव रस्त्यावर उतरेल आणि मग त्याच्यामध्ये त्याला काय ते आम्ही करू ते त्यांना दाखवून देऊ.
हजार वर्षापासून या भूमीमध्ये राहतो, साठ हजार वर्षापासून या भूमीत राहत असतो, तरी दहा हजार वर्षापासून इथे सगळे उचले चोर बदमाश लफंगे जे आपल्यावरती राज्य करतात ते इथे तयार झालेले आहेत. म्हणून तुम्ही या जमीन जंगल आणि जलचे मालक आहात. हा इतिहास तुम्हाला सगळ्यांना समजला पाहिजे. मित्रांनो, मी प्रशासनामध्ये काम केलेलं आहे, मी टी आर टीचा आयुक्त राहिलाय, मी आदिवासी विकास आयुक्त राहिलाय, त्यामुळे मी प्रशासन जाऊन पाहिलंय. आणि यामध्ये जे काही आरक्षण आहे आपल्याला पन्नास वर्षापासून मिळालेलं, शहात्तर पासून आणि पन्नास पासून अनुसूचित क्षेत्रामधलं, तर ते आरक्षण पूर्णपणे आम्हाला आम्हाला उपभोग दिलं गेलेलं नाही. आमच्या खूप काही संचित मागे पडलेला आहे. आमचा दरवर्षीचा बजेट आमचा इतर ठिकाणी जातो.
त्यामुळे आपल्या पंचवीसच्या पंचवीसही आमदार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, एवढा या ठिकाणी सांगण्यासाठी मी आलो आहे. ज्याप्रमाणे मला माझ्या माहितीप्रमाणे अनेक लोकांनी सांगितलं, आमच्या केराम मामाला काही लोक बोलले, पाडवी साहेबाला बोलले, उद्या मलाही बोलतील. माझ्याही मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बंजारी समाज आहे. मी माझ्या बंजारी समाजाला सांगू इच्छितो की आपण जाती जातीचं तेढ न निर्माण करता केवळ न केवळ आपण.
तेव्हा त्यांनी प्रयत्न केला, परंतु आरक्षण मिळू शकलं नाही. त्यामुळे आता या आमच्या समाजामध्ये भांडण लावण्याचं काम करू नये. इकडे आमचा शेतकरी असेल.
सांगायची गरज नाही, कारण आपल्यापैकी प्रत्येकाला मनात आहे एकच प्रश्न आहे की आरक्षण आमच्या हक्काचं आहे, तरी तुम्ही आम्हाला लढाई करायला लावताय, रस्त्यावर उतरायला लावताय. आम्ही एकच म्हणणार आहोत, आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा. ना दौलत पर नाज है, ना दौलत पर नाज है, ना शोहरत पर नाज करते हैं. आदिवासियों के घर पैदा होकर हम अपने किस्मत पर नाज करते हैं. बांधवांनो, आपण आदिवासी म्हणून जन्मलो म्हणून आज आपण इथे अभिमानाने सांगू शकतो की आदिवासी आमचा हक्क आहे, आरक्षण आमचा हक्क आहे. जल, जंगल, जमीन याच्यावर राज्य करणारा कोणी असेल तर आदिवासी समाज आहे आणि आदिवासी समाजामुळेच हे आरक्षण राहिलेलं आहे, जंगल टिकलेलं आहे आणि जल जमीन टिकलेली आहे. तेव्हा बांधवांनो, आपण या लढाईमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे उतरलेलो आहेत. नक्की यांचे धाबे दणाणलेले असतील. आणि मी सगळ्यांना सांगते की या दाखवून मोर्चे काढून एस टी मध्ये आरक्षण मिळू शकत नाही, म्हणजे मिळू शकत नाही. बंधूंनो, हा मोर्चा विरोधाचा नाही, हा मोर्चा आहे आपल्या दुर्दशेची मागणी करणारा. आजही आपण दुर्गम, अतिदुर्गम भागात राहत असल्यामुळे आर्थिक स्थिती अजूनही हलाखीची आहे, नाजूक असल्यामुळे आपल्याला बहुतांश मुला मुलींना शिक्षण घेण्यास कठीण चाललेलं आहे. मग असा समाज असूनही सुद्धा, आपण मागासलेले असूनही सुद्धा आपल्या हक्काचे आरक्षण आहे, तरी सुद्धा ही लोक आपल्या आरक्षणावर डोळा ठेवून आहेत. मी आज आपल्या सर्वांच्या वतीने सरकारपर्यंत, दिल्ली ते मुंबईपर्यंत हा आवाज पोहोचू पाहते आहे की आपला समाज अजूनही मागासलेला आहे, आप-, आमच्या डोळ्यात अजूनही विकासाची तहान आहे आणि आमच्या पिढ्यांना भविष्य घडवायचे आहे. म्हणून आम्ही आरक्षणाला धक्का कदापि लागू देणार.